जेणेकरून तिथे पेशंट आला, पेशंटचे उपचार हे योजनेअंतर्गत होत आहेत का, त्यांना सर्व सुविधा वेळेवर भेटत आहेत की पुन्हा त्यांचा आजारही तोच आहे, त्यावर उपचारही तोच चालला आहे आणि ते आजाराचं तेच शस्त्रक्रिया त्यांच्यावर केली गेलेली आहे. ह्या व्हेरिफिकेशनसाठी आरोग्य मित्र किंवा पेशंटची काही तक्रार असेल ते निवारण करण्यासाठी आरोग्य मित्र हा हॉस्पिटलला नेमला जातो.
आणि आयुष्यमान भारत हे जे कार्ड आहे कोण काढू शकते?
इकडं पाहू मग त्यांना म्हणा, इकडं पाहू मग, तुम्ही इकडं पाहू मग.
आयुष्यमान आयुष्यमान भारत कार्ड, त्यामध्ये आयुष्यमान भारत आयुष्यमान कार्ड आणि आयुष्यमान भारत वयवंदना कार्ड असे दोन कार्ड आहेत.
वरत.
आयुष्यमान भारत वयवंदना कार्ड हे तुम्हाला सत्तरच्या वरील लोकांसाठी गरजेचं असतं.
आवाज.
तर हे कार्ड तुम्हाला एकतर आशा worker, C S C centre किंवा आमच्यासारखे आरोग्य मित्र जे की ज्या हॉस्पिटलमध्ये योजना आहेत त्या ठिकाणी नेमलेले असतात, अशा ठिकाणी तुम्हाला हे कार्ड काढून मिळेल.
अं, हे कार्ड मॅडम स्वतःही काढू शकतात का मोबाईलवरून?
हो, आयुष्यमान भारत म्हणून ॲप्लिकेशन आहे, त्यावरती तुम्ही स्वतःचे कार्ड स्वतः बनवू शकता. फक्त लॉग इन करताना बेनिफिशरी या ऑप्शनमधून लॉग इन करून आपला स्वतःचा मोबाईल नंबर तिथे टाकायचा, त्यानंतर लॉग इन करायचं आणि पुढे प्रोसेस येईल ती कर के करत गेलात, सिम्पल आहे ते, तुम्हाला आयुष्यमान कार्ड स्वतःचं स्वतःही बनवता येईल.
मॅम, बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन आहे की ही योजना फक्त गरिबा गरिबांसाठीच आहे.
नाही, ही योजना सर्वांसाठी आहे. केशरी रेशन कार्ड, पिवळे रेशन कार्ड व सफेद शिधापत्रिका तिघांसाठी हे योजना आहे. जर एखादा पेशंट गरजू आहे, त्याच्याकडे रेशन कार्ड नाही, अशा पेशंटसाठी सुद्धा तहसील लेटरवरती आपण त्यांना योजनेचा लाभ देतो.
तर तो महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे, तर रहिवासी हवाय आपल्याला.
आणि महाराष्ट्राचा पण आता जे ब- नेपाळवरून अं, दुसऱ्या स्टेट म्हणून इथं जे बिचारे गरीब लोक कामाला आले त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे?
त्यांच्यासाठी आयुष्यमान कार्डवरती चालतं ना आपल्याकडं.
हा
आयुष्यमान कार्ड जर असेल तर अदर स्टेटचा पण बेनिफिशरी लाभ घेऊ शकतो योजनेचा.
हा मग त्या अदर स्टेट वाल्यापाशी सुद्धा कुठले कुठले डॉक्युमेंट पाहिजेत?
त्यासाठी आयुष्यमान कार्ड, रेशन कार्ड, त्याच्या फॅमिली मध्ये जर अदर मेंबरचे आयुष्यमान कार्ड असेल तर त्या मेंबरचे पण आधार कार्ड लागतात आपल्याला. म्हणजे जर आयुष्यमान कार्डमध्ये एकूण सात नावं आली तर सात जणांचे आधार कार्ड लागतात आणि जो बेनिफिशरी आहे त्याचं आयुष्यमान कार्ड लागतं.
ब- बऱ्याच वेळा समाजामध्ये अजूनही याचा अवेअरनेस नाहीये. बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन असं आहे की याचं जे इन्कम आहे ज्याचं इन्कम एकदम जास्त असेल त्याला मिळत नाही. त्यांना काही लोकांचं असं म्हणणं आहे की पाच दहा लाखाच्या आतच इन्कम पाहिजे.
असं काही नाहीये. ज्या व्यक्तीकडे रेशन कार्ड आहे त्याचं एक लाखाच्या पुढे जरी उत्पन्न असेल, फक्त त्याचा आजार योजनेअंतर्गत बसला पाहिजे. म्हणजे तेराशे छप्पन पैकी आजार पाहिजे आपल्याला. आपल्याला टायफॉइड असेल, मलेरिया असेल, डेंग्यू असेल, याच्यावर आपली ट्रीटमेंट बसत नाही योजनेत.
मॅडम, हे मेन मेन जे कुठले असे आजार आहे की जे जनरली आपल्या जुन्नर तालुक्यात तुम्हाला अनुभव आला की जे आता तुम्ही ज्या हॉस्पिटलला काम करताय, असे कुठले आजार आहे की जे याच्यामध्ये बसतात, जे लोकांना परिचित आहेत असे आजार?
मणक्याची सर्जरी असेल ती योजनेअंतर्गत बसते, मेंदूची सर्जरी असेल ती योजनेअंतर्गत बसते, तुमचं मूतखडा असेल, प्रोस्टेट असेल म्हणजे ग्रंथी वाढणे. आता एजेड लोक आहेत जे सत्तरच्या पुढे, त्यांना प्रोस्टेटचा भरपूर प्रमाणात त्रास वाढलेला दिसतो. फ्रॅक्चर असेल, डायलिसिस असेल, किडनी ट्रान्सप्लांट असेल, त्यानंतर आपल्याला हार्टची म्हणजे एन्जिओप्लास्टी, जर ग्राफीमध्ये तुम्हाला ब्लॉकेजेस आढळले तर ग्राफी आणि प्लास्टी दोन्ही पण योजनेअंतर्गत कव्हर होतं. आपलं बायपास असेल, या सर्जरी मोठ्या प्रमाणात योजनेअंतर्गत कव्हर होतात.
बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की जेव्हा त्या योजनेमध्ये बसतोय पेशंट, त्यांना वाटते की बाबा हे C T scan, M R I ह्या महागड्या टेस्ट, मग आपल्याकडे पैसे नाहीत. कारण की आता पहिले टेस्ट केल्याशिवाय समजणारच नाही ना की त्यांना मणक्याचा आजार आहे की मेंदूचा आजार आहे. मग हे जे पैसे लागतात M R I C T scan करायला, तर ही गव्हर्नमेंट देते का त्यांना पेशंटला?
जसं आता योजनेअंतर्गत तुमचं ॲडमिशन पासून डिस्चार्ज पर्यंत इन्व्हेस्टिगेशन असेल, लॅब असेल, मेडिकल असेल, सगळं योजनेअंतर्गतच कव्हर होतं.
म्हणजे एम आर I C T स्कॅनचे पैसे सुद्धा गव्हर्नमेंट भरेल
तर हॉस्पिटलमध्ये जर इन हाऊस असेल तर कव्हर होतं.
इन हाऊस, म्हणजे तो पेशंट भरती असला पाहिजे,
इन हाऊस हो, हॉस्पिटलमध्ये एक्सरे आणि M R I C T scan हॉस्पिटलमध्ये असलं पाहिजे.
ॲडमिट असला.
हॉस्पिटलमध्ये असला पाहिजे.
हो,
पण जे टायअप असलेले, जे टायअप असतात त्या टायअप असलेल्यांसोबत,
होतं ना कव्हर योजनेअंतर्गत.
हां, कारण की आपल्या डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरसोबत इथले जेवढेही तुमचे जे हॉस्पिटल आहेत हे सर्व टायअप आहेत. पण बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, तर तुमच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल की जे टायअप हॉस्पिटल आहेत आणि जिथं ते हॉस्पिटलला असेल तर ह्या मोठ्या टेस्ट त्यांच्या मोफत होणार आहेत की नाही?
ज्यावेळेस पेशंट हॉस्पिटलमध्ये जातो, डॉक्टर ज्यावेळेस त्यांना टेस्ट करायला सांगतात, टेस्ट केल्याशिवाय योजनेत आजार बसेल की नाही हे समजत नाही. त्याच्यामुळे आधी पेशंट इन्व्हेस्टिगेशन करून येतो.
हां,
पण ज्यावेळेस तो आजार योजनेअंतर्गत बसत बसत असेल, डॉक्टरांनी त्यांना सांगितलं हा योजनेअंतर्गत कव्हर होईल, त्यावेळेस तुम्ही डॉक्टरांना कन्फर्मेशन करू शकता, आम्ही जे आधी इन्व्हेस्टिगेशन केले ते आमचं योजनेअंतर्गत कव्हर होईल का?
म्हणजे ते पैसे रिएम्बर्स होतील त्यांना, म्हणजे ते पेशंटला पैसे परत मिळतील.
होतील. हो, मिळतात.
जर पहिले पेशंटना पैसे भरावे लागतील आणि पेशंटना म्हणजे आजार कन्फर्म होईल आणि तो जो आजार बसला त्या हॉस्पिटलच्या त्या स्कीममध्ये तुमच्या त्या ज्या योजना आहेत, तर हे त्याच्या अकाउंटला पैसे रिएम्बर्स होतील.
हो, त्यासाठी तुम्हाला आरोग्य मित्राची भेट घ्यावं लागेल तिथं हॉस्पिटलला.
आरोग्य, तुमचं नाव काय मॅडम?
Sanchita Dumre,
तुमचा नंबर सांगाल
eight zero nine seven four five five four six four.
आणि नाव तुमचं?
आरोग्य मित्र संचिता डुमरे.
तुमचं मॅडम?
मी आरोग्य मित्र Prachiti Kalekar, eight zero nine seven four five
One nine four five.
one nine four five.
एक एक प्रश्न होता, अपघात जर झाला तर त्या अपघातग्रस्ताला या योजनांचा फायदा होतो का?
फ्रॅक्चर जर असेल तर योजनेअंतर्गत कव्हर होतं तुमचं.
आपल्या इथं जुन्नर तालुक्यात कोणती कोणती हॉस्पिटल आहे?
आळेफाट्यावरती ओम चैतन्य हॉस्पिटल आहे, फडतरे हॉस्पिटल आहे, आळेफाटा हॉस्पिटल आहे, श्री हॉस्पिटल आहे, विघ्नहर्ता हॉस्पिटल, युनिक हॉस्पिटल. नारायणगावला विघ्नहर्ता नर्सिंग होम डॉक्टर राऊत सरांचं, त्यानंतर मते हॉस्पिटल आणि विघ्नहर हॉस्पिटल. जुन्नरला वायसीएम यशवंतराव चव्हाण हॉस्पिटल, ते आर एच आणि शिंगोटे हॉस्पिटल.
आता हे हे जे आज आता ज्या योजना सांगितल्या, टोटल योजना किती आहेत हे आपल्या?
अ, योजना एकच आहे, फक्त त्याची नावं वेगळी, म्हणजे एकत्र एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि सत्तर प्लस जे झालेले आहेत त्यासाठी आयुष्यमान भारत वयवंदना कार्ड योजना.
कुठली कुठली नाव आहेत
योजना सेम आहे, फक्त त्यांना सत्तरच्या पुढच्या लोकांसाठी वयवंदना कार्ड मॅन्डेटरी आहे.
आणि किती लाखापर्यंत?
पाच लाखापर्यंत प्रति कुटुंब प्रतिवर्ष पाच लाख.
म्हणजे मोदी साहेबांनी खूप चांगलं काम केलंय भारतासाठी.
हो,
हेच आपल्याला लोकांना लक्षात आणून द्यायचं आहे की
मॅडम, मला एक प्रश्न होता, तालुक्यात आतापर्यंत किती लोकांनी या योजनेचा लाभ घेतला?
बरोबर आहे.
तसं आता खूप हजारोच्या वरतीच लोक गेलेले.
अखिल कृषी उत्पन्न बाजार गणेश मंडळ मार्केट यार्ड ओतूर येथे हा जो मेडिकल कॅम्प घेतलेला आहे, त्यामार्फत आपण बऱ्याचशा या ठिकाणी लोकांची मोफत तपासणी शिबिर या निमित्ताने होत आहे आणि शासनाच्या ज्या महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, ज्या योजना आहेत त्या योजनांच्या माहितीप्रमाणे आपण या ठिकाणी दोन योजनांचा कार्यक्रम ठेवला आहे. एक आयुष्यमान भारत कार्य आयुष्यमान भारत कार्ड काढायचं आणि दुसरं वयवंदना योजना. तर या योजनेसंबंधी या दोन ज्या मॅडम आलेल्या आहेत त्या आपल्याला सर्वांना माहिती देतील आणि कथे डॉक्टर आजचे उद्घाटक आहेत तेही या ठिकाणी आहेत. या आपण सर्वजण या ठिकाणी लोकांना थोडी माहिती द्यावी ही विनंती.
हा नमस्कार मॅडम, तुमची कुठली पोस्ट आहे आता?
मोठ्याने
जन आरोग्य योजनेअंतर्गत महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य मित्र या पोस्टवरती काम करते.
आवाज गेला पाहिजे.
तर बऱ्याच लोकांना आरोग्य मित्र माहीत आहे.
रामकृष्ण.